तुम्ही माळेगाव आणि सुमेध माळेगाव आणि भवानीनगरची निवडणूक सोडून दिली का? कारखान्याची निवडणूक लढता लढता तुम्ही उभा केला, परंतु तुम्ही ताकदीने कुठंच लढलेला नाही आहात आणि त्याच्यामुळं अजितदादांना फायदा होईल असं बोललं जाते आणि तुमचेच जे उमेदवार होते ते देखील सांगतायत खासगीमध्ये.
आम्ही कुठं सोडून दिले? आम्ही लढलो. अहो काय असं काय, एकतर कोण उमेदवार तुम्हाला खाजगीमध्ये काय सांगताय ते तुम्ही आम्हाला एकदा सांगा, आम्हाला पण ते ऐकायला आवडेल. दुसरा मुद्दा, आम्ही प्रयत्न केले. आज आमच्याकडे सत्ता नाही, आमच्याकडं फार काय पैसे नाहीयेत, फार काय नाही, अजिबातच पैसे नाही. माळेगाव असेल किंवा कुठल्याही असल्या निवडणुकांमध्ये पैसे भरपूर तिथं खर्च केले गेलेत, हे पण तुम्हाला खाजगीमध्ये लोकांनी सांगितलं असेल. संस्था आज आपल्याकडे नाही, आपली ताकद कमी आहे, त्याच्यामुळे जी काय आपली ताकद होती त्या पद्धतीने आपण तिथं उतरलो. आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभं राहिलो. ही पक्षाची निवडणूक नव्हती, एक पॅनल शेतकऱ्यांनी उभं केलेलं, त्या पॅनलला आपण पाठिंबा दिला.
दादा.